GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणता तो बदल, कोणता तो लाभ अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 9 मे 2025 रोजी निर्गमित झालेलं शिक्षण संचालनालयाचे हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व वेतन व भणिनी पथक माध्यमिक सर्व यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. संच मान्यता पोस्ट मॅपिंग पश्चात उच्चतम मंजूर पदाच्या मर्यादेत वेतन आहरित करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं पत्र आहे. याच्यामध्ये राज्यातील माध्यमिक शाळांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित सन 2024-25 शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यतेच्या आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार NICकडील संच मान्यता APIचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचं इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक शिक्षकेतर पदापेक्षा अधिक पदाचं वेतन आहरित होणार नाही. आणि या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै 2025 पूर्वी पूर्ण करावं. तसेच उच्च माध्यमिक अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेंच्या संच मान्यतेची शालार्थ प्रणालीवरील नोंद करण्याची व या संच मान्यता PDF स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यतेच्या आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्यपदापेक्षा अधिक पदांचं वेतन आहरित होणार नाही, यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहेत. आणि करिता उच्च माध्यमिक शाळांचं जुलै वेतन पेड इन ऑगस्ट 2025 पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता PDF स्वरूपात अपलोड करणं ही कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा उपरोक्तप्रमाणे नमूद महिन्याचं वेतन शालार्थ प्रणालीवरून अदा करता येणार नाही, यांची नोंद घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जून पेड इन जुलै 2025 पूर्वी या सगळी पोस्ट मॅपिंगची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागणार आहे. अशा पद्धतीनं शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे ते वेतन फॉरवर्ड करण्यासाठी, ऑनलाईन पद्धतीनं फॉरवर्ड करण्यासाठी पोस्ट मॅपिंगची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागणार आहे.
संच मान्यता पोस्ट मॅपिंगचं जे कामकाज आहे ते जून पेड इन जुलै 2025 रोजी किंवा 25 पूर्वी पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे. अन्यथा नमूद महिन्यांचं वेतन जे आहे ते शालार्थ प्रणालीवरून अदा करता येणार नाही. आणि या संदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.